हिंदू धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तसेच या महिन्याला धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. श्रावणात महादेवाची पूजा केली जाते. त्याचसोबत या महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी शुभ मुहूर्तावर नागाची पूजा केल्यास भक्ताला विशेष लाभ मिळतो. इतकेच नव्हे तर त्याच्या जीवनातील अडीअडचणी दूर होतात. नागपंचमीला बहिणी भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी उपवास देखील करतात. चला जाणून घेऊया कधी आहे नागपंचमी आणि या सणाचे महत्त्व. नमस्कार, मी विशाखा आणि तुम्ही पाहताय Only Manini. यंदा मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागाची पूजा करण्यासाठी सकाळी पाच एक्केचाळीस ते आठ तेवीस पर्यंत शुभ मुहूर्त असेल. पूजेसाठी एकूण कालावधी हा दोन तास त्रेचाळीस मिनिटांचा आहे. या मुहूर्तात केली जाणारी पूजा थेट नागदेवतेपर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. नागपंचमीला नागाची पूजा का करतात? तर त्यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते, जी सुमंतु मुनींनी राजा शतानिकला सांगितली होती. त्यानुसार श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागलोकात मोठा उत्सव असतो. त्यामुळे पंचमीच्या दिवशी जी व्यक्ती सापांना गाईच्या दुधाने अंघोळ घालते त्याच्या कुटुंबाला सर्पदेवता संरक्षण देतात. इतकेच नव्हे तर त्या कुटुंबाला कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते असेही मानले जाते. तसेच महाभारतात जन्मेजयच्या नागयज्ञाची देखील एक कथा सांगण्यात आली आहे. या कथेनुसार जन्मेजय हा कुरुवंशाचा राजा होता, जो अर्जुनाचा नातू आणि परीक्षित राजाचा मुलगा होता. त्याचे वडील राजा परीक्षित यांचा मृत्यू तक्षक नावाच्या नागाने केलेल्या दंशामुळे झाला होता. पितृवधाचा बदला घेण्यासाठी जन्मेजयने सर्पयज्ञ केला. हा यज्ञ तक्षक आणि इतर सर्पांना नष्ट करण्यासाठी करण्यात आला होता, ज्यामध्ये अनेक साप जळून भस्म झाले. हा यज्ञ चालू असताना आस्तिक मुनी आले. त्यांनी जन्मेजयला या यज्ञाचे दुष्परिणाम सांगितले आणि हा यज्ञ थांबवण्याची विनंती केली. आस्तिक मुनींच्या उपदेशाने जन्मेजयने यज्ञ थांबवला आणि तक्षक नागासह इतर सर्पांना जीवनदान दिले. त्या दिवशी पंचमी तिथी होती आणि म्हणून या दिवसाला नागपंचमी असे म्हटले जाते. नागपंचमीची पूजा कशी करावी? नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. त्यासाठी शुचिर्भूत होऊन एका पाटावर किंवा चौरंगावर नागदेवतेचे चित्र काढून घ्या. शक्य असल्यास मातीपासून बनवलेल्या नागाची मूर्ती घरी आणा. त्याची पूजा करताना हळद, रोई, तांदूळ, फुले इत्यादी गोष्टी अर्पण करा. त्यानंतर दूध, साखर आणि तूप वापरून नागदेवतेला नैवेद्य दाखवा. पूजा झाल्यानंतर नागपंचमीची कथा वाचा आणि आरती करून पूजेची समाप्ती करा. नागपंचमीचे महत्व. नागपंचमीच्या दिवसाला हिंदू धर्मात विशेष महत्व आहे. या दिवशी सुवासिनी नागदेवतेची पूजा करतात आणि नागाला दूध अर्पण करतात, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. इतकेच नव्हे तर नागाची मनोभावे पूजा केल्यास एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील कालसर्प दोष निवारण होतो. मान्यतेनुसार एखाद्याला स्वप्नात साप दिसत असेल किंवा तो सापांना घाबरत असेल तर या दिवशी पूजा केल्याने भीती दूर होते. याशिवाय नागदेवता आपल्या कुटुंबाचे रक्षण करतात असेही मानले जाते.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.